शिरला काही बी आपण लागते ना.
हं, हं.
बरं.
ते तर नाही पकडत
हं.
डोळे बंद झालत पप्पा.
किराणा उभा पण बांधवायला
माझे.
हा. स्माइल करा पप्पा.
हं.
मम्मी, तुला हेच
हा. रंग आहे किती शाळा जातोय का ती गाडी जाते.
ज्योत्स्नाताई नमस्कार.
सगळी जाते बाया, ती गेली
प्रभाकर भाऊ नाही आहेत, मी BM आहे.
काय म्हणणार.
बोला.
मम्मी, पारिजातकाचे फुलं तर किती सुंदर.
हे छोटं मी हे चालू करतो.
हॉटस्पॉट.
हॉटस्पॉट केलं चालू. या.
डोळे लागते.
नाही, रात्री आलते पण 10 वाजले होते.
घरात आली चालली गेली.
ते मामाचा गोंधळ आहे ना, घरात तिच्या उद्या गोंधळ आहे,
अर्चनाताई
पुढं
नमस्कार. बघा आमचा हिरो
आणि मिसळवाडी जाते संध्याकाळी 5ला मुक्कामाला. मग परत गोंधळ
आणि ही आमची म्हैस.
तिथून परत दिवशी सकाळ सकाळ गाडी झाली मग परत मागं.
लक्षात नका.
ते राहतात म्हणून आईला जावा भेटून येता येता म्हणून आज ते सासर मामाचं गाव जवळ जवळ आहे ना, हे लय लांब पडतं.
हा नाही.
म्हणून बाईला भेटते आणि जाते मग. आता 2-4 वर्ष आलेच नव्हते.
झालं ना चालू?
नेटवर्क नाही पकडत.
हां,
नेटवर्क नाही पकडत फोन.
सासरा
वायफाय झालं पण कनेक्ट केलं पण
कनेक्ट कर ना.
आपण काय नाही ते खाण्यावर नाही का दुसऱ्या गावात पैसे देऊन
येत नाही इथं.
हो.
बायकोला पैसे देत नाही.
हाताने काय यायचं त्याला?
ओके ओके, या परत या.
काय नाही गड्या माणसं करणार.
ज्योत्स्नाताई
माझ्या पैसे आता तर गेल्या महिन्यात होते महिन्यात परत आता त्यालाच नाही तर म्हणतात मला करमत नाही म्हणून.
नाही बाया, हे आमच्यासारखे खेड्याच्या माणसाला नाही बरं ते.
नाही हो?
आता मी ह्या डोळ्याचं ऑपरेशन करायला मुंबईला गेलते 5-6 वर्ष झाले.
याचं टाकतच नाही पण.
बरोबर.
आणि ते
राम द्या काकी ताट असले तरी द्या, काय नाही
कनेक्ट आहे.
आणि
वायफाय झालं कनेक्ट पण
त्या
हां
युट्यूब लावलं ना,
10 दिवस बळ बळ
हां.
हे बघा,
पाठवलं पोरगी तिकडे.
कुठे आहे ते
काहीच दाखवत नाही, लोडिंगच नाही होत फोनमध्ये.
हा, ते लायब्ररी.
हा आहे मला पुणे खोली करून जात असेल बायको.
खोली करून राहतोय आता बायको आहे, असं पोरग आहे, पोरगी आहे.
शाळा टाकली असते.
हा, शाळा टाकली दोन्ही शाळा.
तुम्हाला कोण जाऊन होत असेल बरं बायको नाही गेले
नाही नाही.
आत्ताशी
मागून सगळं घरात.
हा, म्हणून बाया मला
प्रभाकर काकाचं घेत.
हं.
एवढी जाते तुझा बाई म्हणून डॉक्टरने सांगितलं नाही.
आम्हाला सवय लागल्यात ना आम्ही.
बोला बोला.
तुम्हाला कुणी इकडे करमत नाही.
बघा पावसामुळे शेती कशी झाली आहे.
एक ते मावशी गेली काल धामणगावला
स्नेहा, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, माऊली माऊली.
ते लय तिकडं आवडत येत नाहीत ना कधी.
झाड बाया पार किलो दारात आमच्या एवढं एक एक फुलं आले तिथे असलेला तिथून चांगलं हिने लावलं होतं पार दारात.
त्याला लिंबू सरबत.
गावातील मंदिर.
काट्या न्यायला काय दादा का पाणी घालायचं जळून जाते ना.
हे
आणि मुंबईत झाड येत नाही काटे. मी तिथं घेते मग 90 रुपयाला एक पिशवी झाड येते.
नाही.
तुम्हाला माहिती आहे किती पिशव्या येतात झाडाच्या.
हा हा
त्या घेतल्यात मी, पण उंदरं काय करतात, राशीच खाऊन टाकतात.
बघ बाया.
मी तिथं मग 500 रुपये झाड घेतले, 4-5 पुरीला गुलाब त्यांना लय आवडते पुरी म्हणून. त्या ठिकाणी सगळे पाला पाला
स्नेहा बोलत आहे विठ्ठल विठ्ठल, श्री स्वामी समर्थ, श्री विठ्ठल.
रोज तर खातच नाही आड किती महिन्यात 2-3 वेळेस.
बघा रातराणीच्या झाडाचा कसा सडा झालेला आहे.
उंदरं येते तर गॅलरी तिथं बघितलं
हम्म.
फुलं एकदम भारी.
जागा असते.
हा तिथं शिरला नसेल.
बा आता लिंबू सरबत नाही तिथे ते गाठीला.
पावसामुळे बघा गुलाब. लिंबू सरबतच बनवा ना.
अच्छा उकळीला ना बघ.
पावसामुळे बघा. ही आहे बाजरी. शेतामध्ये बघा पाणी. तलाव नाही पण पाणी भरपूर झालंय. आता हे बघा हे लिंब. ए सविता, ए सविता, अरे हे कशाचं लिंबाचं झाड आहे का कशाचं आहे रे? हे जे आहे
लिंबाचं आहे. डाळिंब आहे, पेरू आहे, लिंब आहे, लिंबाचंच आहे, चिक्कू आहे, लिंब आहे.
हे रे.
तर तसे मोठाले लिंब नसते. लिंब लिंब मोठे मोठे लिंब.
हे बघा लिंबू.
ते नाही का करायचं माग नाही का लिंब आजीच्या इथं होते ना असे मोठे लिंब.
हम्म. चल.
मोठाले असले तर घे.
नाही नाही, एकच घेतलंय म्हणलं.
नाही एकच घेत.
ते वेगळं लिंबू आहे जरा त्या बारकाल्यापेक्षा हे वेगळं.
लिंब.
हा मोठे.
हो नाही, मला वाटलं ईड लिंबू का काय.
हे लिंब नाही, मोठेच लिंब.
नाही नाही एक लिंबू.
बघा
भांडे कसे घेतात का नाही भांडे?
ही बाजरी आहे ना?
हा बाजरी काढून
काढली आहे का गेली जळून अशीच?
का ते काय ते काटीले सर मडे बघा यांच्या देणंच नाही राहिलं कशाला काढून.
अरे नाही, हे असं वाटतंय की ती मुठभर मुठभर एका जागेवर लावली होती का पेरली होती?
पेरलेलीच असते हो.
हा
लावली त्याच्यामुळं वर पण काढली ना बाजरी काढून घेतली.
हा मग अरे लावली म्हणून ते एका जागेवर असे हे आले तर.
हा पण काटून घेतले सर माडे नुसते आता ते उकरून.
हम्म.
मग तर नेटवर्कच नाही बघा तो भाऊजीला भेटून.
पपई बघा आता ही बाजरी आजपर्यंत पेरलेली बघितलेली असेल, मी आज पहिल्यांदा लावलेली बाजरी बघितलेली आहे. म्हणजे शेतकरी किती प्रगत झाला आहे.
त्या दिवशी मी म्हणलं होतं काय म्हणून गोट्या कोणी लय मोठ्या असतात आणि.
दूध नव्हतं का?
प्रवीण भाऊ स्वागत आहे. स्नेहा बोलते विठ्ठल विठ्ठल.
त्यांना त्याच्या बापाला
सकाळी आला ना, बोललो चला बघूया आता.
आपण जातो त्यांना थोडा एक त्याला थोडा.
हे का हे जे आपलं आहे, आमच्या इकडे ह्याला बिलायत बोलतात. पान तोडलं की चीक निघालं की त्याचं ते रसावरती काडी बुडवली की फुगे तयार होतात. प्रभाकर भाऊला कळवा जरा, हे का शेतामध्ये कसं झालंय. पेरू. आणि हा सगळ्यात भारी म्हणजे दाखवण्यासारखी एकच गोष्ट आहे, पण मला तिथं जाता आलं पाहिजे. हे जे दिसतंय ना, ह्याला आमच्या इकडं आड किंवा बारो म्हणतात. आईला जाण्यासारखं नाही, फसायला लागलो. हे ॲक्च्युली भरून व्हायला लागले. हे निजामाच्या काळचं आहे. चौकोनी असतं, पण इथं होल बिल जास्त येतं, त्याच्यामुळं मी इथं खरं जात नाही. निजामाच्या काळातील पाणी पिण्याची विहीर आहे हे. पण आता हे का इथं दिसतात तुम्हाला होल बिल सगळं, आणि सगळं हे झालंय चिखल.
म्हणजे ह्याला जवळजवळ 100 वर्षापेक्षा जास्त काळ उलटलेला आहे. चौकोनी असं आहे. तिकडे एक दुसरी एक होती, पण ती बुजवलेली आहे.
जसं मी गेले ना उन्हाळ्यात तसं 50 रुपये कांदे, तुम्हाला सांगते 70 रुपये, 80 रुपये किलो, कोथिंबीर 20 रुपये, 40 रुपये जुडी, 10 रुपये 20 रुपये. आज सकाळच्या 4 गाणे, संध्याकाळच्या 4 गाणे टाकले ना तरी संपून जात, तरी मी 40 रुपये 50 रुपये.
हे जे आहे ना, ॲक्च्युली हे भरून व्हायला लागलं आणि बाजूनी सगळं हे झालंय, त्याच्यामुळं त्याच्या आतमधलं नाही दाखवता आलं. हो आड, पण हे निजामाने बांधलेलं आहे. निजामाचं राज्य होतं ना तेव्हा बांधलेले आहेत. हे मराठवाड्यामध्ये जी गावं येतात तिकडं असे जुने आड दिसतात. तिकडं त्या मंदिराच्या एक बाजूला एक होता, पण तो गावकऱ्यांनी बुजवला होता. आता तिकडं जाताना आहे का त्याचं काय बघतो. आमचे स्नेहा बोलते माऊली माऊली माऊली. चला,
गाडीवर मी बसने आले, माझी मोठी पोरगी मी दोघं बापले गाडीवर आले. अहो तिथे
प्रवीण भाऊ बोलत आहे, स्नेहाताई नमस्कार. स्नेहा बोलत आहे श्री स्वामी समर्थ समर्थ. हे ह्याचं शेवंतीचं झाड आहे, पण ह्याला फुलं नाही आहेत.
म्हणजे त्यांना तिकडे घेऊन म्हणजे अर्धा तास थांबले. मग मी तर बसने आले, माझी मोठी पोरगी मी
चेतन धर, फुल पडलं बघ इथे.
हे बघ इथे. आणि मग.